नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं खूप पोटाला थंडावा देतं, त्याच्यामुळे आपण हे आता बनवतो आहोत. इथे मी दोन कैरे घेतले आणि कुकरमध्ये तीन सीट्या देऊन शिजवून घेतले आहेत. त्याचा आपण आता हा गर काढून घेऊया. इथे आता मी हे काढून घेते इथे सर्व पूर्ण, आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे पूर्ण त्याचा गर हा काढून घ्यायचा आहे. हे बघा असं हे पूर्ण मी आता हे काढून घेते गर. इथे मी दोन्ही कैरीचा हा गर काढून घेतला आहे. त्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालून घेऊया. थोडंसं मीठ घालते, जास्तही नाही, पाव चमचापेक्षा पण कमी घातलं आहे. आणि इथे मी आता हे गुळाचा वापर करणार आहे. तुम्ही पाहिजे तर अर्ध गूळ अर्ध साखर किंवा साखर घातली तरीही चालेल. इथे आता मी एक वाटी गूळ घेतलं आहे. जशी कैरी आंबट असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. हे दोनशे ग्रॅम एवढं गूळ आहे, पाव किलोपेक्षा कमी आहे. थोडीशी वेलची पावडर घालते. वेलचीमुळे स्वाद पण छान येतो आणि शरीराला थंडावा मिळतो, त्यासाठी वेलची पावडर घालायची. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊ, पण असं आता मिक्स होणार नाही, त्याच्यामुळे कसं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी फिरवून घेते. इथे मी गूळ घालून मिक्सरला वाटून घेतलं आहे, त्याच्यामुळे छान असं एकजीव झालं आहे. गूळ पण वाटला गेला आणि कुठे आंब्याच्या फोडी राहिल्या असतील तेही वाटल्या गेल्या आहेत. मस्त असं छान झालं आहे. आता मी एका एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे आपलं छान असं पन्हं तयार झालं आहे. ते आपण आता कसं बनवायचं ते बघूया. ते मी ते ग्लास घेतले, ते एका ग्लासामध्ये मी दोन चमचे भरून घालते. संध्याकाळच्या संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा चहा पितो तर चहा न पिता असं पन्हं पियायचं, किंवा पाहुणे आले तरी पण आपण पटकन असं मस्त थंडगार पन्हं बनवून देऊ शकतो. इथे मी पन्हं घालून घेतलं आहे आणि मस्त असं थंडगार पाणी घालून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं बर्फ घातलं तरी छान वाटतं थंड थंड पियाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. इथे आपलं मस्त थंडगार असं कैरीचं पन्हं तयार झालं आहे आणि पोटाला थंडावा देणारा. ह्या गरमीमध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.